नमस्कार, माझ्या YouTube चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जुनी आणि मोठी एमआयडीसी म्हणजे boisar MIDC. चला तर मग बघूया boisar MIDC. Boisar MIDCमध्ये एकूण 1500 कंपन्या आहेत, तसेच छोटे मोठे लघु उद्योग आहेत, तसेच chemical company, Jindal steel, Tata steel, Vadilal, Amul यासारख्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. महाराष्ट्रातील हे पालघर जिल्ह्यामध्ये येते. मुंबईपासून 100 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. बघू शकता पाठीमागचा परिसर, केमिकल कंपन्या.
येथील मुख्य उद्योग प्रकार आहेत रसायन उद्योग, फार्मा इंडस्ट्री, इंजिनिअरिंग आणि फॅब्रिकेशन, स्टील प्लांट, टेक्स्टाईल उद्योग आणि फूड प्रोसेसिंग. आणि सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे इथे बडे उद्योग आहेत. येथे हजारो कामगारांना रोजगार मिळतो आणि तिन्ही शिफ्टमध्ये कामकाज चालते. येथे वाहतुकीची सोय उत्तम अशी आहे. रेल्वे स्टेशनपासून बस, ॲटो सहज उपलब्ध असतात. तसेच राहण्याची सोय, मार्केट, हॉटेल, हॉस्पिटल सभोवताली असल्याने boisar MIDC हा परिसर कायमच गजबजलेला असतो.